नमस्कार, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आज आपण बघणार आहोत एक वेगळा पदार्थ आहे, चिली गार्लिक व्हेजिटेबल. त्यासाठी भोपळी मिरची घेतली आहे, तीन प्रकारच्या आहेत, हिरवी, लाल आणि पिवळी. ही ब्रोकोली घेतली आहे. इथे आपला साधा कोबी ठेवला आहे, तो मी कापून घेतला आहे. ही बारीक कणसं येतात ती कापून घेतली आहेत, ती तुम्ही उभी कापू शकता. मी काही उभी कापली आहेत, काही नुसतीच आडवी कापली आहेत. लाल कोबी घेतला आहे. लाल कोबी तुम्हाला नाही मिळाला, समजा नको असेल तर तुम्ही घातला नाही तरी चालेल, तो थोडा चरचरीत कोबी असतो. इथे कांदा घेतलेला आहे, हे दोन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. मी साधेच उभे कापून घेतले आहेत. तुम्ही हवे असल्यास चौकोनी करू शकता आणि त्या कांद्याच्या सर्व पाकळ्या वेगळ्या करू शकता. ही पहा, सर्व भाजी मी अर्धीच घेतली आहे. ह्या सिमला मिरच्या ज्या दिसत आहेत तीन प्रकारच्या, ते फक्त अर्धी सिमला मिरची कापून ठेवली आहे. ब्रोकोली पण अर्धी घेतली आहे, ही लाल कोबी पण अर्धी घेतली आहे, ही आपली कोबी पण अर्धी घेतली आहे, ही कणसं पण मी अर्धीच घेतली आहे आणि आलं ठेवलं आहे, त्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, आता इथे मी एका ताटलीत ही तयारी ठेवली आहे. लसूण उभी कापून घेतलेली आहे. चिली म्हटलं आहे म्हणजे आपल्याला मिरची तर पाहिजेच. ही हिरवी मिरची उभी कापून घेतली आहे. हे आलं उभं कापून घेतलं आहे, तुम्ही हवं असल्यास किसून घेऊ शकता. हे मशरूम घेतलेले आहेत, हेही उभे धुवून स्वच्छ उभे कापून घेतलेले आहेत. जास्ती बारीक बारीक नाही केलेलं, फक्त चार फोडी केलेल्या आहेत. आणि हे सॉस घेतलेले आहेत, शेजवान सॉस आहे, सोया सॉस आहे आणि हा रेड चिली सॉस आहे. मीठ घेतलेलं आहे. हे आपले कॉर्नचे दाणे, स्वीटकॉर्न घेतला आहे, शिजवून घेतला आहे पाण्यात आणि अर्धा लिंबू घेतला आहे, कारण आत्ता व्हेनेगर नाही आहे त्याच्यासाठी मी लिंबू वापरणार आहे, लिंबू रस. जर तुमच्याकडे व्हाईट व्हेनेगर असेल तर तुम्ही ते वापरू शकता. चला तर मग आता आपण कढई तापायला ठेवूया आणि ही भाजी कशी करायची ती बघूया. आपण कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे. दोन पळ्या तेल घातलं आहे, आपलं साधं तेलच घातलं आहे. त्याच्यात आपण आता घालून घेऊया लसूण. लसूण आणि आलं या दोन गोष्टी आधी घालून घ्यायच्या आहेत. लसूण आलं चांगलं फ्राय झालं पाहिजे. गॅस थोडा मीडियम करायचा आता. पहा, आपली लसूण तयार झालेली आहे. ही लाल दिसते तुम्हाला, थोडीशी अशी लाल करून घ्यायची, कच्ची लसूण ठेवू नका, नाहीतर मग ती आपल्याला खायला चांगली लागणार नाही. आता आपण ह्याच्यात घालून घ्यायच्या हिरव्या मिरच्या.
गॅस आता मीडियम करायचा आहे, कारण आपल्याला ह्याचा ठसका लागू शकतो. लसूण एकदम छान झालेली आहे, एवढीच ठेवा, अजून काळपट करू नका, म्हणजे ही लसूण खायला चांगली लागेल, कारण ही भाजी आपल्याला नुसतीच खायची आहे. आता ह्याच्यात घालूया आपण कांदा. हा पहा, कांदा तुमच्या अंदाजाने घ्यायचा आहे, सर्व भाजी तुमच्या अंदाजाने घ्यायची आहे, तुम्ही किती करणार आहे त्याप्रमाणेच घ्यायची आहे. आता ही नुसती खायची भाजी आहे, एकदा खाऊन संपवायची, ही फ्रीजमध्ये राहणार नाही. तुम्ही कांद्याचे पदर जर वेगळे असे सर्व पाकळ्या कांद्याच्या वेगळ्या करून घेतल्यात तर तुमचा कांदा लवकर फ्राय होईल. आता ह्याच्यात थोडंसं आपण मीठ घालून घेऊया. कांद्यासाठी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. आता मीठ आपण कधी कधी घालतो ते लक्षात ठेवायचं आहे. आता थोडासा आपण गॅस वाढवून हा कांदा करून घेऊया. थोडासा कांद्याचा कचवटपणा जाऊ दे. भाज्या आपल्या कच्च्याच आहेत, वाफवलेल्या नाही आहेत काही, आपण त्या ह्याच्यातच वाफवायच्या आहेत झाकण ठेवून. भाज्या सर्व अशा आहेत की त्या पटकन शिजणाऱ्या आहेत, कुठलीच भाजी असं वेळाने शिजणारी नाही आहे. कांदा झालेला आहे. आता आपण ह्याच्यात सर्व मिरच्या घालून घेऊया. हिरवी मिरची, पिवळी मिरची, ज्या सर्व भाज्या कापून घेतल्या आहेत त्या एक एक क्रमाने घालून घेऊया. आता हे ह्याचा सुवास खूप छान येतो आहे. मिरचीमुळे ठसका लागू शकतो एवढं ध्यानात ठेवा. आपण ह्याच्यात घालून घेऊया कोबी. लाल कोबी घातला आहे, आपला हिरवा कोबी घातला आहे, आपलं हे कणीस घातलं आहे बारकं. हे कणीस सुद्धा लवकर शिजतं. जर तुम्हाला अगदी कचवट नको असेल, ही भाजी थोडीशी कचवटच ठेवायची आहे, म्हणजे ती आपल्याला खायला चांगली लागते. कचवट जर नको असेल तर तुम्ही हे जे कणीस आपण आत्ता घातलं ते गरम पाण्यात वाफवून घेऊ शकता. याला एक दोन मिनिटं द्या.
ही पहा, एकदम कलरफुल भाजी दिसते. ही भाजी नुसती खायची आहे, त्यामुळे मिरच्या पण पूर्णपणे अर्ध्या अर्ध्या घ्या, कोबी अंदाजाने घ्या, कांदा अंदाजाने घ्या. ही पोटभरीची भाजी आहे, तुम्ही फक्त पोळी भाकरी बरोबर ही खाऊ शकत नाही. ही ब्रोकोली धुवून ठेवलेली आहे पाण्यामध्ये, ही घालून घ्यायची आहे. भाजी थोडीशी जाड चिरायची आहे, बारीक बारीक नाही चिरायची, कारण ही आपल्याला दाताखाली भाजी आली पाहिजे खाताना, आणि थोडीशी कचवट ठेवायची आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि या भाज्या थोड्या वाफवून घेऊया, कारण आपण हे वाफवून घेतलेलं नाहीये कणीस आणि ब्रोकोली. नाहीतर ब्रोकोली आणि कणीस थोडं पाण्यात वाफवून घ्या, मग ही भाजी पटकन तयार होईल. आता ह्या भाजीला फक्त मीठ घालायचं आहे आणि सगळे सॉस घालायचे आहेत की आपली तयार झाली आहे भाजी. अजून मशरूम राहिलेला आहे, ते मशरूम आणि कॉर्न हे शेवट घालायचं आहे, कारण मशरूम एकदम आवळून जाणार भाजीमध्ये. आपण ह्याच्यात आता मीठ घालून घेऊया आणि मग आपण झाकण ठेवूया. या वा बाउलभर ही भाजी खाल्ली की आपलं पोट भरून जातं. भाजीत मीठ घातल्यानंतर भाजी आता मी ढवळून घेतली आहे आणि एक पाच मिनिटं आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. आता हे झाकण ठेवून घेतलेलं आहे, हे आपण झाकण एक पाच मिनिटं ठेवूया, म्हणजे भाजी ती वाफून जाईल. आणि मग घालूया मशरूम, कॉर्नचे दाणे आणि सगळे सॉस, आणि मग भाजी नुसती परतायची आहे की तयार झाली आपली भाजी चिली गार्लिक व्हेजिटेबल. ही भाजी नुसती बाउलभर खाऊन सुद्धा तुमचं पोट भरणार, नक्की भरणार. एकदा करून बघा आणि खाऊन बघा. आपण आता झाकण काढून बघायचं आहे, जास्त झाकण ठेवायचं नाहीये आपण या भाजीवर. गॅस मिडियम ठेवलेला आहे. ही बघा शिजलेली आहे भाजी. आता आपण झाकण ठेवायचं नाहीये, मशरूम आणि कॉर्न घालून घेऊया आणि मग घालूया सगळे सॉस. ही कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत, हे मात्र वाफवून घेतलेले आहेत. आणि घालूया मशरूम. मशरूम तुमच्या अंदाजाने घालायचा आहे, सर्वच भाजी तुमच्या अंदाजाने करायची आहे, ती एकदाच खाऊन संपवायची आहे, त्या अंदाजाने तुम्ही भाजी घ्या.
तुम्ही ही भाजी रात्रीच्या वेळी पण करून खाऊ शकता, पण नुसती भाजी खावी लागते, पोळी भाकरी बरोबर खाण्याची भाजी नाही. आता हे मशरूम आवळून जायच्या आतमध्ये आपण सॉस घालून घेऊया. मशरूम घातल्यावर जास्त वेळ भाजी गॅसवर ठेवायची नाही, नाहीतर मग ते मशरूम आपल्याला दिसेनासे होतील. आपण आता गॅस मोठा केलेला आहे. आपण ह्याच्यात आता घालून घेऊया सॉस. हा शेजवान सॉस घेतला आहे, हा सर्व घालायचा आहे. हा पण अंदाजाने घ्यायचा आहे तुमचा. हा रेड चिली सॉस घेतला आहे. ग्रीन चिली सॉस असेल तरी पण तुम्ही घालू शकता. हा सोया सॉस घेतला आहे. हा तुमच्या अंदाजाने घाला, पण थोडा कमी घाला. बघा मी सर्व घातला नाही आहे. लिंबाचा रस सर्वात शेवट घालायचा आहे. गॅस पूर्ण मोठा ठेवलेला आहे. सोया सॉस जास्ती घालू नका, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अवश्य जास्ती घाला, पण ती भाजी खावली गेली पाहिजे या पद्धतीत घाला. आपली भाजी तयार झालेली आहे. आपण एक दोन मिनटं अजून ती परतून घेऊया फक्त, आणि मग बाउलमध्ये काढून खायला घेऊया. आता घालूया लिंबाचा रस. तुमच्याकडे व्हेनीगर असेल तर व्हेनीगर अवश्य घाला. गॅस मोठा ठेवला आहे. आता मी ही कढईत केली आहे. तुम्ही जर पॅनमध्ये कराल तर ती भाजी खूप मोकळी आणि चांगली होईल, पण ह्याला फक्त मोठा पॅन घ्या, बारीक पॅनमध्ये, छोट्या पॅनमध्ये नका करू. आपली भाजी तयार झाली आहे. आता ही आपण काढून घेऊया आणि खायला घेऊया. याच्यावर काही घालायचं नाही आहे. तुम्हाला वर हवं असल्यास तुम्ही परत शेजवान सॉस घालू शकताय. या पद्धतीने बनली आहे आपली चिली गार्लिक व्हेजिटेबल. ही बाउलभर भाजी मी आता खाणार आहे आणि पोट भरणार आहे. ही भाजी नुसतीच खावी लागते, पोळी भाकरीबरोबर खायला नाही चालणार. फार फार तर तुम्ही राईसबरोबर म्हणजे भाताबरोबर खाऊ शकता. ही भाजी जर का तुम्हाला आवडली असेल चिली गार्लिक व्हेजिटेबल तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता माझे चॅनल जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला मी जे नवीन व्हिडिओ बनवीन त्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे लगेच येईल. मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेला तुमच्या मोबाईलवर टिंकन एक छानशी घंटी वाजेल.